नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पुढच्या वर्षी लवकर या, या जल्लोषासह दीड दिवस गणपती बाप्पाचे आनंदात विसर्जन. संपूर्ण भारतात नव्हे नव्हे तर जगामध्ये गणेशाचे आगमन व स्थापना काल मोठ्या जल्लोषात उत्साहात सार्वजनिक तसेच वैयक्तिक स्वरूपात करण्यात आल्या. हा सण म्हणजे विघ्नहर्ता करणारा, सुख समाधान देणारा, मानसिक समाधान, आनंद तसेच देशाच्या आर्थिक चलनाला बळ देणारा सण. दिवसभर या आराध्याची उत्तम यथासांग पूजा अर्चना करून आराधना करून दुसऱ्या दिवशी सायंकाळी नाचत गाजत ढोल, ताशा, मृदंगाच्या टाळांच्या सुंदर आवाजात मिरवणूक काढत सद्भावपूर्ण जड अंतकरणाने पुढच्या वर्षी लवकर या, या जल्लोषात बाप्पाला निरोप देण्यात आला. यावेळी प्रशासनाने जागोजागी पोलीस बंदोबस्त तसेच मूर्ती विसर्जनासाठी व संरक्षणासाठी प्रशिक्षित ठेवलेले होते व तसेच प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी निर्मल्य कलशही निर्माण केले होते. काही ठिकाणी कृत्रिम तलावाच्या माध्यमातून गणेशाचे विसर्जन करण्यात आले. वार्ताहर IndiaNews28 साठी कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.